मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, जयंत केसरी मैदानातील आणखी एक नंदी, अ, Original Maharashtra Kesari गतीचं रन मशीन भाकरवाडीकरांचा खंड्याबाई, अ, महाराष्ट्र केसरी नंदी आहे, तुम्ही पाहताय. अ, दादा, आपलं नाव कसं?
आमचं नाव प्रशांत शिंपले, बाकरवाडी.
भाकरवाडी. अ, काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल? महाराष्ट्र केसरी नंदी आहे.
नंदीबद्दल काय आता लावतोय गती बिती पाहिजे अशी तो. आज गजावर पाळा दहा दहाव्या गटात.
दहाव्या गटात. अ, काय आलं गटाला?
बसली का पाच नंबर तासावर गाडी होती, निकाल घेतला.
पाच नंबर गाडी बसली. नक्कीच तुम्ही पाहताय गट पास केलेली गाडी आहे. अ, कोणाबरोबर पायरा होता?
Gaja four by four.
Gaja four by four म्हणजे अ, स्वतः महाराष्ट्र केसरी, त्याच्याबरोबर एक न- टॉपच्या नंदीमधलं नाव गजा फोर बाय फोर. दादा, कशी पळाली आज गाडी?
गाडीला चांगलं स्पीड लागलं.
सुंदर अशी गाडी पळाली, चांगलं स्पीड लागलं. नक्कीच तुम्ही पाहताय टॉपमधले नंदी, टॉपमधला पायरा. अ, दादा, आणखी काय सांगाल, कसं नियोजन होतं आजचं?
हा नियोजन ते आमच्या मोठ्या भावानंच केलं. झालं, त्यांना फोन लावला, त्यांनी बी एका फोनमध्ये हो म्हणले, झालं नियोजन.
नक्कीच अ, पायरा पण रेडी झाला लगेच, कारण टॉपचे नंदी टॉपचे पैरे म्हणतात ते असं. अ, दादा, आणखी अ, नंदीबद्दल काय सांगाल, नंदी कसा आहे आपला?
नंदी का म्हणजे त्यानं आल्यापासून आमचं पाच गुलाल झाल्यात.
पाच गुलाल झाले.
त्यातलं चार नंबर, चार मैदानात एक नंबर केला आणि पाचव्या मैदानात मैदानात ती बी नशीब नव्हतं आमचं, त्या बी नशिबानं साथ दिली आम्हाला, त्या मैदानात आमचा पाच नंबर झाला.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय. अ, किती वर्ष झालं आपल्या दावणीला हा नंदी आहे?
आता आपण नवीन खरेदी आहे आपली,
नवीन खरेदी आहे. किती अ, कधी केलेली आहे?
आता संक्रांतीला गेलेली
संक्रांतीला केलेलं आहे. तुम्ही पाहताय नवीनच खरेदी आहे. अ, कुठून घेतलेला आहे?
जालना.
जालना. तुम्ही पाहताय जालनावरून अ, आणलेला नंदी आहे हा. अ, काय सांगाल, क कसं घरी कसं वातावरण आहे याचं नंदीबद्दल?
घरी तो एका दहाव्या असतो, शांत असतो घरी. फक्त मैदान आल्यावर त्याला मग त्याच्या हालचाली बदल बदल होतो हालचाली.
अच्छा, ट्रेनिंग वगैरे कशा प्रकारे आहे घरी? क पोहणी किंवा
त्याचं तसं म्हणा गेलं तर त्याच्या शरीरातच पळ आहे, थोडंफार ते चालणं बिलणं असतंच त्यासाठी.
चालवणे वगैरे असते?
हो हा पोहणी असते मधनं.
पोहणी वगैरे? पोहणी आदनामधनं पोहणी पण असते. अ, घरी खाद्य कसं आहे? नॉर्मल वैरण असते की सरकी पेंड वगैरे?
नॉर्मल नॉर्मल नॉर्मल
नॉर्मल वैरणच असते. तुम्ही पाहताय नॉर्मल वैरण म्हणजे जे म्हणतात ना चटणी भाकरीवरचा पैलवान, तसा हा पैलवान आहे.
दूध असतं त्याला सकाळी.
नॉर्मल खाद्य असते, वैरण रेग्युलर जी असते ती असते. अ, दादा, आणखी काय सांगाल, याच्या अगोदर कोणता नंदी होता आपल्या दावणीला?
त्याच्या अगोदर बल आपलं सैतान होता आमच्या दावणीला.
सैतान होता. काय सांगाल सैतानबद्दल, काय सांगाल?
सैतान बी चांगला पळाला, डबल महाराष्ट्र केसरी झाला पुसेगावला पण.
पुसेगावला डबल महाराष्ट्र केसरी झाला. नक्कीच तुम्ही पाहताय अ, दावण मोठी आहे, टॉपचे नंदी आहेत. काय सांगाल सैतानबद्दल, काय सांगाल तुम्ही?
सैतानचा बी पळ चांगला होता, तो बी नावातला बैल होता.
नावातला बैल होता.
हो,
नक्कीच अ, गुलालातला बैल म्हणतात तर तसं नावातला बैल वगैरे होता, चांगला पळ होता. अ, किती वर्ष झाले हा नाद लागलाय तुम्हाला शर्यतीचा?
नाद म्हणा गेलं तर ती मला वाटतं पाच सहा वर्ष झालं मला नाद लागला.
पाच सहा वर्ष झाली. नक्कीच तुम्ही पाहताय. अ, काय करता आपण?
मी कॉलेजला आहे.
कॉलेजला आहे. तुम्ही पाहताय कॉलेज करत करत हा शर्यतीचा नाद सुद्धा केला जातो. अ, दादा, आपलं नाव कसं?
माझं नाव सागर गाडगे, भरतगाव.
अ, काय सांगाल आपण, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
काय नाही, बैल आणल्यापासून गुलालाच आहे.
गुलालात आहे कंटिन्यू.
हो, कंटिन्यू.
आजचा पळ कसा झाला?
एक नंबर पळ झाला.
काय सांगाल, आजचा जो गट पास झाला त्याबद्दल काय सांगाल, त्या आनंदाबद्दल काय सांगाल?
आनंदाबद्दल काय स- आनंदच आहे आपल्याला.
नक्की नक्कीच. अं, दादा, पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.